हाय फ्रेंड, कसे आहेत तुम्ही? मस्तच असणार, मी पण मस्त आहे. सर्वांच्याकडे घरी दिवाळी चालू असणार, सर्व फराळ बनवण्यामध्ये असतील. आमचं पण फराळ चालू आहे. चला मग आता शंकरपाळे बनवले घेते आज. चला तूप ठेवलं आहे मी गरम करायसाठी. बघा मी आता इथे तूप गरम करून थोडंसं गार करायला ठेवलं आहे, पंखा लावून देते. मी एक किलो मैदा घेतला आहे, फोडून घेऊ. बघा एक किलो मैदा घेतला आहे, तो टाकून घेते. आणि अर्धा किलो साखर घेतली याच्यात. एक किलो मैदा अर्धा किलो साखर टाका. जसं तुम्हाला गोड आवडतं, आम्हाला गोड आवडतं पण एवढं पण गोड नाही करायचं आहे. तुम्ही किती पण बनवा, पण प्रमाणात बनवलं ना तर बरोबर बनेल तुमचे. बघा मी आता याच्यात अर्धा किलो साखर टाकली, पिठी साखर घेतली मी. जर तुम्ही पिठी साखर नसतेच घेत तर तुम्ही नॉर्मल साखरचं पण थोडंसं पाण्यामध्ये वितळून घ्यायचं आणि मग केलं तरी चालतं. बघा याला एकत्र करून याच्यात थोडंसं किंचित मीठ टाकते, थोडंसं मीठ टाका आणि तूप बघा गार होतंय तूप. आणि त्याच्यामध्ये थोडंसं सोडा वगैरे टाका. चांगलं त्याला असं मस्त एकत्र करून घ्या. तुम्हाला दूध पाहिजे तर तुम्ही दुधाने पण मळू शकता, पाण्याने पण मळू शकता, पण पीठ थोडंसं घट्ट मळा, जास्त पातळ पण करून घेऊ नका. तर चला मी पटापट पीठ मळून घेते. तर आता एक तूप टाकून घेते, गार झालेलं तूप. तेल टाकायचं तर तेल टाका. तूप थोडंसं गरमच आहे, थोडंसं गरम राहिलं माझ्याकडून वाटतं अजून. तुम्ही गार करून टाका एकदम. तूप टाकून थोडंसं तूप टाकून हाताने चांगलं हे करून घ्या. मग हे मी आज पहिल्यांदा बनवते, असं नाही येतं मला, पण कधी मी बनवतच नव्हती. आम्ही लहान होतो, आमचे पप्पा काय करायचे, मम्मी माझी अशी, आता आपण सर्व कसं म्हणजे सर्व लोक आठ दिवस पहिले बनवायला सुरुवात करतात, तर माझी मम्मी अशी कधीच करत नव्हती. म्हणजे मम्मी आहे ना काय करायची, ऊस आता दोन दिवस दिवाळी राहिली ना तशी बनवायला घ्यायची. मग पप्पा काय करायचे, येताना लय खाऊ आणायचे, ते काजू बिस्किट, त्याच्यानंतर ते गुलगुले, हे सर्व आणायचे. रात्रभर पप्पा जागायचे. पप्पांना आमच्या आम्ही म्हणजे अशी मम्मी बनवायची ना तर बघायला बसत लय हौस होती. पण पप्पा काहीच नाही खायचे, पप्पांना फक्त नानकटाई भरपूर आवडायची माझ्या. तर पप्पा काय करायचे, माझ्या आत्या नानकटाई आणायची पप्पांसाठी, तीच खायचे. बाकी एवढं सर्व बनवायचे, बसायचे रात्रभर मस्तपैकी. बोलायचे बघ मस्तपैकी आता तुम्ही बनवा, मी बसतो बाजूला. मम्मी काय करायची, माझ्या आरामशीर सर्व स्वयंपाक बनवून घ्यायची आणि मग नंतर दहा अकराला रात्री बनवायला सुरुवात करायची. मग पप्पा बसून सर्व आम्हाला म्हणायचे तुम्ही घ्या नाश्ता करा, हे करा. खरंच ती गोष्टच वेगळी होती. पप्पा गेले ना ती खुशीच राहिली नाही. त्याच्यानंतर पप्पा सर्व नाश्ता वगैरे करून बसायचे. मग त्याच्यानंतर मम्मी आमची बनवायची आणि मग आम्ही मागितलं ना मम्मी तरी आमची म्हणायची थांबा आता दोनच दिवस दिवाळी बाकी खाऊ नका. पण आमचे पप्पा देऊन टाकायचे, म्हणायचे तुला काढायचं नाही, एक काम कर देवासाठी काढून घे आणि दे पोरांना, पोरांना नाही नको मी पोरांसाठीच बनवायला सांगतोय. खरंच ते सर्व आठवण येते ना, लई वाटतं. मम्मी बनवायची, आम्ही मम्मीला पटापट असं चपात्यासारखं लाटून द्यायचो, कापून द्यायचो. चला जाऊ द्या. आता हे सर्व पीठ मळून घेते. बघा मी मस्त केलं, तूप तूप टाकलं होतं ते सर्व हाताने हे करून घेतलं. आता मस्त घट्ट पीठ मळून घेते. पाणी जास्त टाकू नका, लगेच नरम होऊन जातं ते, कारण की त्याच्यात साखर पण असते. एवढंच पाण्यात बरोबर मळून घेते एकदम कडक.
त्याच्यातल्या पापाच्या रेषा जळून त्या पाहतोय महाराज. हे जर मी मी इतक्या आनंदाने सांगितलं असतं तर तुम्ही ऐकलं नसतं.
आता बघा पीठ मळून मस्त अर्धा तास मुरू देऊ, थोडासा आता आराम करू. तोपर्यंत अर्धा तास पीठ मस्तपैकी होत आहे. कारण की माझं काय झालं, थोडंसं अंशू जेवण मागायला आला ना, तर त्या जेवत होता त्याच्या काकी सांगते हॉलमध्ये. तो मला थोडंसं बोलला मम्मी मला वाढून दे, त्या चक्करमध्ये मी त्याच्याशी पण बोलायला गेली, पण माझं थोडंसं पा पाणी जास्त पडलं. पण तुम्ही कमी पाणी टाका, कारण की पाणी जास्त आलं ना मग खूप पातळ होऊन जातं. घट्ट पीठ असलं ना तर मस्त होतात. तर चला अर्धा तास मुरू द्या, तोपर्यंत मी पण थोडंसं अर्धा तास रिलॅक्स होते. चला भेटू तुम्हाला अर्ध्या तासाने. बघा आता अर्धा तास झालाय, वाढून घेऊ. पीठ बघा मस्त मुरलंय. मस्त आपण एक एक छोटे गोळे करू. तेल पण तापायला ठेवलं, कारण की मी खाली बसून आ जसं करून डायरेक्ट नाही तळणार, एक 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 करून आणि तळ. थोडंसं पीठ काढलं तुम्ही बघा, पीठ याच्यात टाकून देते. तुम्ही न पीठ लावता हे केले तरी चालतं, खाली चिपकतं मग. तेल तापायला ठेवलंय. लाटली ना मग ते लई कडक होतं. आम्ही पहिले लहानपणी चपात्या लाटायचो, माझी मम्मी लई ओरडायची, कारण की मी पप्पाला नरम लागायचे, मम्मीला थोडी कडक आवडायची आणि आम्हाला पण नरमच आवडायचे. मग मम्मी काय करायची आमची, शेवट शेवट थोडेसे असे जाड बनायचे. बघा मस्त लाटून घेतली. स्लोवर केलं ना तेच, म्हणजे तुम्ही मध्येच फास्ट करा मध्ये स्लो करा, छान होतील ते. नाही एकच जर तुम्ही गॅस देणार मस्तपैकी एकदम फास्ट करून आणि बोलणार तळून होतं तर मग ते चांगले नाही होत. स्लो फास्ट स्लो फास्टमध्ये तळा. चला आता पटापट तळून घेऊ. बघा भरपूर गरम होतंय, ते होतात तोपर्यंत दुसरी लाटायला घेऊ. अशी करायची, माशी करायची हां. त्याच्यानंतर अजून गोल बनवून घ्यायची तिला, म्हणजे तिचे आहे ना असे लेअर लेअर निघतात. मग लाटून घ्या. वाकडी तिकडी कशी पण लाटा, वाकडी लाटल्या पण गेली ना मग साईडचे कोणे कोणे काढून टाकून द्यायचे, म्हणजे दुसऱ्या चपातीमध्ये घ्यायची. परत दाखव.
बघा जाडच लाटली, एवढी पण हे नाही लाटली. तो पण ते मस्त रंग सोडतोय.
महादेवची आई म्हणते तिला वारी संपली, हे एक बरं झालं.
बघा
तसंही संत न्यूटन त्यांच्या पहिल्या पाठात म्हणलेच होते, गोष्टी तशाच राहते जोवर त्या कोणी बदलत नाही.
तुला सांगू सायकल हातात द्या.
बघा तो हे होत आहे.
आपले आनंदे तसेच राहते.
बघा यांचा रंग
आम्ही
बघा, मी काढते आता यांना.
आता न्यूटनचाच नियम आहे म्हणल्यावर काय करता, तो घडणारच.
गॅस स्लो करून घेते, लय वाफ वाफ लागते.
ते म्हणतात ना, एनर्जी, आत्मा वगैरे मंडळी कधीच नष्ट होत नाही, फक्त रूप बदलतात. या धोक्यात
पाऊस काय ठीक बोलतोय पाटील.
बघा
पाऊस आपण नेट चालू करायचं ना.
किती मस्त झाले.
पाऊसचा प्लॅन संपलाय आज आज पाऊसचा.
आणि थोडंसं स्लोवरच होऊ द्या, म्हणजे अजून अजून ते थंड झाल्यावर अजून वेगळा कलर होते. तोपर्यंत मी हे टाकून घेते. बघा त्याला ना असे टाकते चाकून.
काय बोलतोय? संपला प्लॅन, त्याच्यामुळे तुला फोन केला. आज संपला, काल.
कसे वाटले शंकरपाळे सांगा, तुम्ही पण बनवा. चला भेटू तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये. बघा.